9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं संपूर्ण पेण शहरात रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हजारो आदिवासी बांधवांनी मोठ्या उत्साहात हा दिन साजरा करत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी शशिकला अहिरराव, आदिवासी आदिम कातकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विश्वास वाघ यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष विश्वास वाघ म्हणाले की आदिवासी समाज हा विखुरलेला असताना त्याला एक संधी देण्याचं काम या जागतिक आदिवासी दिनानिमित्तानं केलं असून समाजाची ताकद पाहता तरुणांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असल्यानं येणाऱ्या काळात समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून संघटना काम करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
आदिवासी दिनाच्या सर्व आदिवासी समाजाला हार्दिक शुभेच्छा. आज आदिवासी जागतिक दिनाच्या दिनी आज पेण तालुक्याच्या वतीने आम्ही हा आदिवासी जागतिक दिन साजरा केलेला आहे. इथे पेण तालुक्यातील सर्व आदिवासी बांधवांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि आमचे जे आयोजक आहेत त्यांनी आपल्या मेहनतीने हा कार्यक्रम पूर्ण यशस्वी केलेला आहे. आणि जेवढं या आमच्या कार्यकर्त्यांचं, सदस्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आज सर्व लोकांनी, पेण तालुक्यातील सर्व लोकांनी आणि आमच्या आदिवासी बांधवांनी सुद्धा शिस्तीचं पालन करून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार करून दाखवला आणि आदिवासींचा चांगलेपणा यातून आज ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगलेपणा दाखवून दिलेला आहे. जय आदिवासी.
सकाळी 10:30 पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथून रॅलीला सुरुवात झाली. ते छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पमाला अर्पण करून नंतर महावीर पेठेतनं पोटे मार्ग ते टॉकीजपासून ST पासून ते महानगरपालिकेच्या पुढे परत तावडे नाक्यापासून या ठिकाणी सौभाग्य इनपर्यंत आज सकाळी रॅली झाली. रॅली अतिशय शांतपणे झाली आणि सर्व समाजाने तालुक्यातून उत्कृष्ट प्रतिसाद दिला आणि सर्व या ठिकाणी शाळांचे शिक्षक, सांस्कृतिक कार्यक्रम, चांगल्या पद्धतीचे आदिवासी पारंपरिक गीतं झाली आणि चांगले या ठिकाणी मनोरंजनाचे कार्यक्रम झाले. तसंच सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी प्रबोधनाचं या ठिकाणी माध्यमातून लोकांना प्रोत्साहन दिलं आणि लोकांनी भरभरून या ठिकाणी कार्यक्रम चांगला पार पाडला. त्याबद्दल सर्वांचा या ठिकाणी आभार.